S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर शहरातील अकोले रोडवर एका मालवाहतूक करणाऱ्या ट्रकखाली सापडून मोटारसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. ओम गणेश गुंजाळ, राहणार खांडगाव असं अपघातात मयत झालेल्या युवकाचं नाव आहे. पेटीट हायस्कूलच्या पुढे शंभर मीटर अंतरावर गुरुवारी दुपारी ओम गुंजाळ हा शाळेतून घरी जात असताना हा अपघात घडलाय. ओम गुंजाळ हा संगमनेरमधील एका नामांकित महाविद्यालयात बी एस सी शिकतोय. दुपारी महाविद्यालय सुटल्यावर पेटीट हायस्कूलच्या पुढे अकोले रस्त्यावर ओम गुंजाळ आणि त्याचा जोडीदार मोटारसायकलवरून जात असताना मालवाहतूक करणारा ट्रक क्रमांक एम एच त्रेचाळीस ई ब्याण्णव बेचाळीस हिच्या चाकाखाली सापडून ओम गुंजाळ या शाळकरी मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. घटनेची माहिती समजताच शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचत ट्रक चालकाला ताब्यात घेतलंय. तर मयत ओम गुंजाळ याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळं या अपघातात ओम गुंजाळ हा ठार झालाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्टला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस.